डाळिंबाचा बाग किती झाडं आहे सगळी?
500.
500. 500 झाडं आहेत.
एक एकरातच बसवलेत मी, दाट लागवड केली.
500 झाडं. आणि तुम्ही किती उत्पन्न होईल म्हणता ह्या वर्षी?
यंदा 18 टनापर्यंत निघाल.
म्हणजे 18 लाख कमीत कमी.
हा, 18 टन आरामशीर. एका हारीला मी 1 टन काढलेला आहे.
असं झाडं किती?
एका हारीला.
फक्त 500?
हा, 22 लाईन येतात.
हां.
एका हारीला 1 टन माल काढला.
बरं, माल तर चांगलाच आहे.
या ना, बघा ना, या पुढे.
मग बरं, याच्यात भांडवल किती गेलं तुमचं यावर्षी?
भांडवल काय साधारण एक पिकाला 2-1 लाख रुपये लागते.
2 एकर गेलं.
2 लाख रुपये लागते एका सीझनला.
हा, म्हणजे 2 लाख रुपये टोटल भांडवल गेलं. 18 लाख.
एका सीझनला.
हा, एका सीझनला.
हा, म्हणजे औषध, खत हे 2 लाख रुपये धरून चाला.
हा, बरोबर, एका सीझन. हो. आणि उत्पन्न 18 लाख म्हणजे 15 लाख तुम्हाला नेट नफा आहे.
मिळणार, मिळणारच.
काय काय शेतकऱ्यांचा यंदा लॉस झाला, म्हणजे त्याचं कारण काय?
या ना आता इकडे हे शेंडे काढलेला आहे.
बरं, तुम्ही झाडं पहिली मोठी झाली असतील ना
लय यात ऊन पडत नव्हतं, इतकं पॅक झालतं.
याच्यात? हां, मग आमचा तिथं बाग आहे ना एका शेतकऱ्याचा, खूप मोठा आहे.
तो 10 वर्षाचा बाग झाल्याच्या नंतर मग मी हो का इकडे या तुम्हाला जायला लागलो.
हां, तिथपर्यंत कट केले कमरे लेवलला.
हा, कमरेच्या लेवलला हो का इथं डायरेक्ट करवतीने कट केलेला आहे.
हां हां, आणि मग त्याच्यानंतरही फुटलंय वरलं
हा, वर फुटला त्यानंतर.
लागलाय. ठीक आहे, म्हणजे फवारणी वगैरे
फवारणी ट्रॅक्टरनी, हाताने.
असं ना?
हा,
पाऊस पडल्यावर फवारावं लागतं ना?
सारखं पाऊस उघडला की ट्रॅक्टरात आणायचं.
असं ठीक आहे. फळं चांगले लागल्यात.
फळाला अजून कुठं क्रॅच नाही, डाग नाही, काय नाही.
मग फवारणीला कोणतं औषध वापरलं?
आता ते मुलगा पाहतो सगळं, सगळं त्याच्याकडे नाही.
मुलगा पाहतो. मुलगा, सुनबाई.
ते सगळे पाहते.
हां,
आता माझं दुकान आहे गावात टेलरिंग.
असं असं.
पण ती पाहून घ्या.
हा, त्यांना सकाळ संध्याकाळ मदत करणं.
हा,
ठीक आहे. श्रीगोंद्यामधील कोणती वस्ती ही?
कुदळे मळा.
कुदळी मळ्यात. एका एकरमध्ये 500 झाडं, म्हणजे झाडांची दाटीच आहे.
हा, हे ना 8, 8 10.5 वर आहे लागवड.
हां, 8 10.5वर लागवड आहे. तर अशा प्रकारे.
रुंदीला कमी आहे, पण मी त्या टायमात काय म्हणलं, आपल्या कवा ट्रॅक्टर काय व्हायचं, आपलं हाताने मारू फवारे.
हां,
पण ती पहिल्याच वर्षी ट्रॅक्टर आला लगेच.
असं
मी मालच तितका निघाला पहिल्याच वर्षी.
असं आहे ना?
पहिल्याच वर्षी मला 5 लाख रुपये जायला.
लगेच ट्रॅक्टर घेतला. कुबोटा.
बारका याच्या मापात.
हा, बारका याच्यात जातो तो.
हा, विशेष
बरोबर.
विशेष.
ठीक आहे. यावर्षी अनेक ठिकाणी तेल्यामुळं डाळिंबाचे बाग गेले असल्यामुळे 200 रुपयापर्यंत किलोपर्यंत भाववाढ झालेली आहे. आणि या शेतकऱ्यानं एका एकरमध्ये हा एवढे फळ लागलेले चांगल्या प्रकारे बाग केलेला आहे. काय नाव तुमच्या मुलाचं?
जीवन रसिक कुदळे.
दिवाण रसिक कुदळे. हा डाळिंबाचा अशा प्रकारे सगळा बाग एक कमरेपर्यंत छाटून या शेतकऱ्यानं तो बाग नवीन तयार केलेला आहे.
श्रीगोंदा. नवीन तयार केला.
आणि नवीन तयार केलेल्या बागाला 10 वर्षाचा बाग आहे आणि 9 वर्षानंतर छाटून हा नवीन बाग खोडवा नवीन हा वर आलेला आहे आणि अशा प्रकारची फळं चांगले लागली आहेत.
10 वर्षाचा बाग आहे. खोडवा तयार झाला.
काही काही झाडांना जास्तच फळं आहेत.
अरे लय आहे. आता तुम्ही पलीकडे यायनात, तुम्ही पलीकडे जर आले तुम्ही म्हणता ही काय साईज झाली.
हां हां, असं ना.
ही आहे ना थोडं लवाण आहे, थोडंसं पाणी जिरायला फरक पडतो नाही.
हां
तिकडे आहे ना लय गोळमची गोळमे झाले.
हां, मोठं झालं आहे ना.
हा
की एक वर्षाचं झालं आहे.
ह्यो ना नाही नाही, ह्यो 2 वर्षात झाला.
हां, हे मग गेल्या वर्षाचं काय उत्पन्न झालं?
गेल्या वर्षी काय झालं, थोडंसं पावसाच्या पिरियडमध्ये झाल्यामुळे एवढं मोठं उत्पन्न नाही झालं.
हो, बरं.
पण या
40-50 रुपयाने कोण घेतं पेरू?
इथंच गेला श्रीगोंद्यातच.
व्यापारी घेऊन जातात.
नाही नाही, आमचा जागेवर गेला.
जागेवर गेला का?
हा.
ठीक.